आपण जर बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये एक पत्रकार एका महिलेवर झालेल्या अन्यायाबद्दल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्याच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत होता. महिलेचाच आवाज तो पोहोचवत होता अध्यक्ष महोदय. त्या भागामध्ये ज्या काही लोकांवर अन्याय झाला त्या लोकांचा आवाज त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय तो खरात नावाचा जो वकील होता तो लोकांपर्यंत अध्यक्ष महोदय पोहोचवायचा. काम फक्त काय करत होता, जे पत्रकार सर्व काम करतात तेच केलं की जे ऐकलं, समजलं, कळलं, जे काही कागदपत्र हातामध्ये मिळाले, तो जो संविधानाने आपल्याला हक्क दिला तोच हक्क अध्यक्ष महोदय तो पत्रकार त्या ठिकाणी बजवत होता. फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला की ज्याच्या विरोधात तो बजवत होता तो आज त्या ठिकाणी एका महत्वपूर्ण पदावर आहे आणि त्या पदाचा वापर करून अध्यक्ष महोदय तो पत्रकार आता जेलमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, महिलेचा विषय जेव्हा आम्ही पत्रकारांशी अध्यक्ष महोदय बोलत होतो, एका महिला पत्रकारांनी फक्त आम्हाला सांगितलं की असं असं एका आमदाराबद्दल एका महिलेने काहीतरी अलिगेशन केलंय, नाव सुद्धा अध्यक्ष महोदय सांगितलं नव्हतं. आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते आमदार म्हणून. एखादा कांद्याचा शेतकरी आला म्हणाला आमचा हा विषय अधिवेशनामध्ये मांडा, आपण मांडतो अध्यक्ष महोदय. एखादा युवा आला, एखादा एमपीएससी नाही तर स्पर्धा परीक्षेचा मुद्दा अध्यक्ष महोदय आपल्याला सांगितला तर आपण लगेच तो समजून घेतो, अध्यक्ष महोदय तो लगेच मांडतो. एखाद्या व्यक्तीवर कुठेतरी अन्याय झाला तर एक गोष्ट आपल्याला समजली तर अध्यक्ष महोदय या विधिमंडळामध्ये, या हाऊसमध्ये नाही तर आपण पत्रकारांसोबत अध्यक्ष महोदय बोलतो. तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे एवढीच भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती. आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्कभंग आला. हरकत नाही अध्यक्ष महोदय, हक्कभंग येईल त्या समितीकडे आम्ही सर्वजण अध्यक्ष महोदय तिथं जाईल. हक्कभंग आणायचा नाही आणायचा हा तिथं अध्यक्षांचा हक्क आहे. पण दुसऱ्या बाजूने आम्ही हेही म्हणतो की जेव्हा आम्ही हक्कभंग अध्यक्ष महोदय आणतो, आमची सुद्धा अपेक्षा असते की आम्ही विरोधात असलो तरी आमचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. आम्ही जो हक्कभंग आणतो तो मांडला गेला पाहिजे, त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय तशा प्रकारे कुठेही काय होत नाही. अध्यक्ष महोदय, सत्तेतले आमदार हे सत्तेत आहेत आम्ही समजू शकतो, पण या हाऊसमध्ये तुमच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण समान आहोत. आम्ही एखादा मुद्दा मांडत असेल तो तितकाच महत्वाचा असतो जेवढा एक सत्तेतला आमदार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी तो मुद्दा मांडतो. आणि आम्हाला मुद्दा त्या हक्कभंगाच्या माध्यमातून एवढाच मांडायचा होता की या हाऊसमध्ये एका व्यक्तीने एक हक्कभंग मांडत असताना चुकीची माहिती ही तिथं हाऊसला दिली आणि ते चुकीचं आहे एवढंच आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलायचं होतं. तो आमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. पण तो बजावण्याची जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मग कुठेतरी बोलावं लागेल. या हाऊसमध्ये, या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत, मूलभूत गोष्टी आहेत, त्या सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाळल्या जात नाही. अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यावर तुमच्यापर्यंत आला असता तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता.
अध्यक्ष महोदय, तसंच मला एक तुम्हाला विचारायचंय की एक मातंग समाजाचा व्यक्ती आहे, एक कुटुंब आहे, स्वतःच्या हक्कासाठी अध्यक्ष महोदय ते लढतंय. भिसे नावाचं ते कुटुंब आहे.